खाली झालं सागर. ए असं काय ए धरून सोडायचं तिकडं एक मागत आहे, इथंच कुठे सोडतोस तयार होतोस, माहिती आहे ना तुला? जाऊ द्या सावकार. हा
हा ते जीवन ह्याचं कसं केलं पुन्हा जीवन पहिला आणते.
गाव लेवल, गाव लेवल आहे.
अरे जायची गरज नाही. कसं आहे
होय, पाचशे रुपये घेतात.
बाबू वायरमॅनचं शिकवण आहे. वायरमॅन कुठं आहे?
नंबर आला की दोन हजार, नंबर बसला की दोन हजार. मग ते तीन हजार बक्षीस असलं तर दोन हजार त्याला द्यायचंच.
सुंदर अशी झाली जोडी संदीप बाबुराव होनागडे गाव लेवल साठी आणि त्यावरती विराजमान आलाय सागर पाटील. शाहूवाडी तालुक्यातला नांदगाव गावचा फटिया गेल्या वर्षी उभा राहायला सुरुवात केली, पडझड करीत शिकला, औंधा टॉपचा गुटकरी झाला. जाईल त्या तळीमध्ये दोन चार नंबर घेतल्याशिवाय वाघ परत येत नाही असा सागर पाटील नांदगावचा.
ढकल मोबाईल थोडा घेऊन द्या, तयार ठेवून मग ढकल. मी काय माझं मला धुईल. बकासूर सकाळीच आत्ता आले तारखेच नाही.
संदीप बाबुराव होनागडे होनावकरांची जोडी आहे. मामानो कशाला पुढे पालत पडलाय, माग सरका जरा, सरकारा मागे. दोनच जोड्या राहिल्यात ग्वारगुडीत, बघूया आणि आपापल्या घरला जाऊया. स्टार्ट झाली जोडी. सुंदर असा साथ पळतोय संदीप बाबुराव होनागडे. कसं पळतोय सागर, आणि सागर पळतोय, सागर घालतोय.